तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनलवर. आपल्या भटाण्या गावामध्ये दोन हजार एकवीसला पाणी आलं, त्याच्यावर डायरेक्ट दोन हजार पंचवीसला पाणी आलेलं आहे. तर आपण चादरीकडे बी जाऊ, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला.
तर मित्रांनो बघू शकताय पुलावर पण बरंच गर्दी आहे आणि पाणी इतकं आलेलं आहे ना मापाच्या बाहेर. आणि आपले मित्र मस्तपैकी स्टिंग पिऊन एन्जॉय करताय बरं का. इकडं बघू शकताय चादरीकडं पण मरणाचं पाणी दिसतंय. चला आपण जाऊ आता तिकडं. हे आपण आता जुन्या रस्त्याने चाललेलो आहे. पहिले हाच रस्ता होता, पण आता नवीन रस्ता झाल्यामुळे हा रस्ता बंद झाला आहे बरं का. चला आता बघू पुढं. आणि मित्रांनो इथं सकाळी पाणीच नव्हतं बरं का, पण आता इतकं पाणी आलेलं आहे ना भो, गाडी जाते का नाही काय माहिती, गॅरंटी कमी आहे. आपले मित्र पण इथं थांबलेले आहे, बघू ट्राय करून. तसं पाणी काय लय नाही, मापात आहे. गाडी तर फार कामातून गेलेली आहे बरं का, तरी मित्र नेतोय भो पाणीमधून. अर यांना तर अवघडच काम केलं भो.
ए यार ते
जा गेले बरं का. बघू शकताय पाणी किती आलेलं आहे इथं पुलावर. फायनली गाडी गेली भो काढायला गेले बरं का. आत्ताशी का आपली एक गाडी गेलेली होती, बघू शकता. आपल्या अजून खूप गाड्या बाकी आहे तिकडे न्यायला.
गाड्याला थांबलेलं आहे, एवढ्या गाड्या पाण्याच्या पलीकडे न्यायच्या आपल्याला.
येऊन दे रे. माग माग बरं का. लाईट काय काय घालून चालू केली बाजूला इकडे.
तर फायनली गाडी आपली निघली. आता जाऊ पुढं. पुढं चादर बिदर दाखवतो तुम्हाला. सगळ्या गाड्या निघल्या आपल्या ओके कंडिशन मध्ये. <laughs> चला आता.
आता तिकडे जायचं म्हणल्यावर पहिले आपल्याला फॉरेस्ट मधून निघावं लागतं बरं का. बघू शकताय झाडं पण लय आलेले इथे. आणि ही आली नदी, नदीला बघू शकताय किती पाणी चालू आहे. काल इथं अजिबात पाणी नव्हतं, पण आज इतकं पाणी आलेलं आहे ना, खाली जर गेलो तर वाहून जाऊ आपण. काल परवा आहे ना थोडाच पाणी राहिलेलं होतं बरं का इथून पडायला, पण आज इतकं पाणी आलेलं आहे ना भाऊ. आणि आमचं लय दिवसाचं चालू होतं, इथून पाणी पडलं ना आपल्याला बघायचं बघायचं, फायनली ते पण पूर्ण झालं. पहिले बी बघितलं असेल तुम्ही, हे काय एवढं चांगलं नव्हतं दिसत, पण आता इतकं भारी दिसतंय ना. असं वाटत होतं कॅमेरा घेऊन यावं आणि दिवसभर इथंच फोटो काढावं काय. पाणी म्हणजे पूर्ण ओव्हरलोड झालेलं आहे. वरच्या साईडनं बघू शकताय तुम्ही, पाणी इतकं आलेलं आहे ना, जवळजवळ आहे ना पूर्ण सगळीकडून पाणी चालू आहे इथं. अजून पण नद्यांना फुल पाणी चालू आहे वरती.
वरती बघू शकता किती गढूळ चालू आहे अजून पण. वरून पण नजारा बघू शकताय किती मस्त चालू आहे पाणी. एक वर्ष पाणी आलतं ना भाऊ, हे काट्या कुट्या पुऱ्या लेवल झालत्या बरं का, पण आता काय एवढं पाणी नाही आहे, पण मापातच आहे. पूर्ण जे कप्पे आहे ते मस्त भरून चाललेले आहे. आणि आमच्या सकाळपासून पाच सहा चक्रा झाल्या बरं का इथं. इथं येण्याचं कारण असं आहे, पुलावरून सगळं स्पष्ट दिसतं ना, त्यामुळे सगळे लोक येतात इथं बघायला. आणि आम्ही कालच इथं आंघोळ केलं बरं का, पण आज जर आंघोळ केली ना भाऊ, इथून जर वावलं तर डायरेक्ट जिथं पाणी थांबतं तिथं सापडावं आपण.
तर मित्रांनो बघू शकताय ना, आपल्या धरणाला लय पाणी आलेलं आहे, कमीत कमी म्हणजे पूर्ण लिमिटच्या बाहेर.
तर मित्रांनो आपण इकडं तर बघितलंच आहे, आता आपण आहे ना शाळेच्या साईडनं बी बघू किती पाणी आलेलं आहे तिकडं. चला, आणि आज तर मजेची उरली भाऊ इकडं, असं वाटू राहिलं काहीतरी घेऊन यावं आणि इकडंच पार्टी करावं काय. पण कसं आहे माहिती आहे का, नवरात्री चालू आहे त्याच्यामुळे ना पार्टी बी नाही करू शकतोय आपण, है ना.
चालूच आहे. ए, जाऊ दे पहिले. ए, आणि करण्यात आलं केलं ना, धुवायची गाडी तुला?
नाही नाही.
तर आपली बी गाडी फायनली निघलेली आहे सर.
तर मित्रांनो आपण बघू शकता इथं रस्ता खूप खराब आहे, पण काय विषय नाही, तरी जाऊ आपण.
त्यांची गाडी बंद होईल ना.
पहिले नाही लय मोठं होतं, पण आता येणं जाणं कमी झाल्यामुळे ना लय काट्या उगल्या तिथं.
सकाळच्या लय गाड्या येऊन गेल्या का तिकडे?
चला तरी जाऊ दमा दमाना. फायनली आपण दुसऱ्या बी साईडनं आलेलो आहे. बघू शकताय तुम्ही पाणी वगैरे किती मस्त आलेलं आहे. पाईप विप सगळे तरंगलेले आहेत पाण्यामधले. डायरेक्ट फुल टच पाणी आलेलं आहे. व्ह्यू म्हणजे व्ह्यूच आहे हो डायरेक्ट. बघू शकताय मित्रांनो पाणी म्हणजे किती मस्त आलेलं आहे. पूर्ण जवळजवळ इथं तीन टाक्या होत्या ना, त्या पण बुडलेल्या आहेत पाण्यानं. या इथं एक दोन तीन असं तीन टप्पेवारी टाक्या होत्या, त्या बी बुडलेल्या आहे. पण ते खरं आहे बरं का, जोपर्यंत धरण भरत नाही ना तोपर्यंत आपल्याला कळत नाही भाऊ धरणची म्हणजे धरण किती मोठं आहे बा. इथं बघू शकताय डीपी डायरेक्ट पाण्यामध्ये, तसं बंद केलेलं असेल बरं का, पण अजून थोडं वाढलं ना तिकडे वावरातच पाणी जाईन भाऊ. चला आता जाऊ मस्तपैकी ना, तुम्हाला दुसरी पण साईड दाखवतो अजून. चला एवढं तरी बरं आहे पुलावर गाडी येते. पहिले आमच्या चक्रा लय व्हायच्या बरं का पुलावर इकडं, पण आता काय येणं जाणंच नाही इकडं आपलं, कारण की काय सगळे ज्या त्या कामात बिझी असतात नाही का. आपला रस्ता आहे मोठा. आपण आता आहे ना शॉर्टकटनं जाऊन नदीमध्ये बघू आता नदीत किती पाणी आलेले आहे. आम्ही ज्या विहिरीत आंघोळ करायचो ना ती विहीर पूर्णपणे बुडायला आलेले आहे. चला जाऊ आता तिकडंच.
थोडं दमन वाजता. आठ वाजू राहिले. अरे मध्ये घे ना बंदच घेऊन राहिल पण म्हणजे ते कसं ते गेअर आपलं नेमकं ते आहे ना, पाय नाही भरू म्हणून दम नाही अरे.
इरू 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 इरू. तर मित्रांनो आता गाडी बिडी तिकडे लावली आणि आपण आता सगळ्या साईडनं नदी बघितलेली आहे. आता आपण शिवरच्या विहिरी पैसे जाऊन बघू तिकडं किती पाणी येईल म्हणून. चला क्या तुम्हें मौत से डर नहीं लगता? टुंग टुंग टुंग. चल, आपल्याला एक सीताफळाचं झाड दिसलं, पण त्याला सीताफळ एक पडायला आलो तुम्ही, नशीब वाचलो, नाही तर अख्खं थोबाड फुटला असतंय, कारण की इथं सगळे दगडाचे. कैसा आहे नजारा? आठ. कस काय नजारा?
तर मित्रांनो, बघू शकताय नदी पण पूर्णपणे लोड झालेली आहे आणि आम्ही ज्या विहिरीवर आंघोळ करायचो ना ती विहीर सुद्धा पूर्णपणे लोड झालेली आहे. मागच्या वर्षी ज्यावेळेस पूर आलता ना दोन हजार एकवीस मध्ये, त्यावेळेस ते लोखंड अख्खं तुटलेलं आहे.
ती विहीर तर तुम्हाला माहितीच असेल, याच्यात आपण आंघोळ करतो म्हणून.
आता जर आलं तर राहतं का नाही काय माहिती, गॅरंटी कमी आहे.
ती विहीर बघू शकताय तुम्ही, थोडीच राहिले, थोडं जर पाणी वाढलं ना ती विहीर सुद्धा पाण्यात.
बघू शकताय तुम्ही पाणी म्हणजे उडी जरी फेकली तर थांबणार नाही माणूस इथं.
आणि दोन हजार एकवीस मध्ये पूर आलं तर हे तुटलेलं आहे बरं का.
बघू शकताय मागले दोन हजार एकवीस मध्ये आलेल्या पुरात सगळं तुटलेलं आहे.
यंदा जर पूर आला तर ते दिसणार सुद्धा नाही. तर मित्रांनो, तुम्ही एवढं पाणी बघून तर तुम्हाला वाटलंच असेल पाणी कसं आलेलं आहे म्हणून. चला मग, सीताफळीला काही नाही भाऊ, पहिले लय सीताफळ होते, आता काहीच नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आपण इथंच एंड करू. तर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो बी करा आणि लाईक बी करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye bye.